उन्हाळा म्हटलं की रोज भाजीला काय बनवायचं हा मोठा प्रश्न असतो आणि आता जर तुम्ही सोयाबीनच्या भाजी बनवण्याच्या पण भरपूर सगळ्या पद्धती आहेत, पण एकदा नक्कीच ह्या पद्धतीने ट्राय करा, खरंच खूप छान होते. आणि अशा पद्धतीने जर सोयाबीनची भाजी बनवली तर तुम्ही चिकन मटनसुद्धा खाणं विसरून जाल. ज्यांना जे नॉनव्हेज खात नाहीत किंवा ज्यांना जास्त आवडत नाही त्यांच्यासाठी ही मस्त रेसिपी आहे. आणि साहित्यसुद्धा जास्त मसाले वगैरे नाहीत, अगदी घरगुती साहित्यात किंवा घरातल्या मसाल्यामध्येच ही आपण सोयाबीनची ग्रेव्हीवाली किंवा सुकी दोन्ही पद्धतीच्या भाज्या तुम्ही या मसाल्यात बनवू शकता. तर दोन मीडियम साईजचे टोमॅटो मी इथे घेतलेले आहेत आणि थोडंसं अद्रक आणि लसूण घेतलेलं आहे. आता हे अगोदर याचे वाटण करून घ्यायचं आहे, कारण आमच्याकडे लाईट गेली तर म्हटलं नंतर वाटण करायचं राहून जाईल, म्हणून अगोदर मी वाटण बनवून घेतलं. आणि आता चला रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर आता तुम्हाला किती सोयाबीन घ्यायचे आहेत त्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता. तर गरम पाणी करण्यासाठी ठेवलेलं होतं, पाणी गरम झालं की त्यामध्ये हे सोयाबीन टाकायचे आणि दोन मिनिट या पाण्यामध्ये आपल्याला असेच शिजवून घ्यायचे आहेत. छान उकळी येऊ द्यायची आणि अजून मिनिटभर आपल्याला यामध्येच हे सोयाबीन आहेत ते शिजवून द्यायचे आहेत, म्हणजे ते व्यवस्थित शिजले जातात आणि पटकन आपल्याला भाजीसाठी तयार होतात. गॅस बंद करायचा आणि आता यावरती झाकण ठेवून पाच मिनिट याला साईडला असंच ठेवून देऊया. तर यात यासाठी आता मी इथे एक मीडियम साईजचा बटाटा घेतलेला आहे. आता याचे तुम्ही छोटे कापसुद्धा करून घेऊ शकता. आता मी मोठ्या आकारातच हा बटाटा थोडासा कट करून घेतलेला आहे, हा दिसायला सुद्धा छान दिसतो म्हणून. आता तुम्हाला हवं तेवढे तुम्ही याचे पीस करून घेऊ शकता किंवा बटाट्याचं प्रमाणसुद्धा आवडत असेल तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये वाढवून घेऊ शकता. आता ह्यामध्ये पाणी टाकून हा बटाटा पण आपण कट केलेला साईडला ठेवून देऊया. पाच मिनिटानंतर आता हे सोयाबीनचं जे पाणी आहे ते आपल्याला गाळून घ्यायचं आहे आणि यामध्ये जे पाणी राहिलेलं आहे आता हे गरम आहे त्यामुळे मी चमच्यानेच दाबून काढत आहे. थंड झालं असेल तर तुम्ही हाताने सुद्धा यातलं एक्स्ट्राचं पाणी आहे ते पिळून काढू शकता. आता यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत. सोयाबीन जर आपण असंच भाजीत टाकलं तर यामध्ये काय होतं की याला कोणती चव लागत नाही, ते थोडंसं चोथ्यासारखं लागतं. त्यामुळे ह्याला अगोदर थोडंसं मॅरिनेट करून ठेवलं की त्यामध्ये छान चव उतरते. दही थोडंसं टाकलं दोन चमचे, काळं तिखट टाकलं चमच्याभर, मीठ चवीपुरतं आणि थोडीशी हळद. तर घरातलेच मसाले टाकलेले आहेत मी, आपलं घरगुती जे काळं तिखट असतं ते टाकलेलं आहे एक चमचा. आणि आता हे छान मिक्स करून असं साईडला ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण आपली ग्रेव्ही तयार होते तोपर्यंत हे सोयाबीन पण छान मुरले जातात. बघा छान याला मिक्स केल्यामुळे आता हे सगळे मसाले यामध्ये छान मुरतात आणि त्यामुळे हे जे सोयाबीन असतात याला छान टेस्ट किंवा चव पूर्ण आतमध्ये हे मुरल्यामुळे छान होतात. तर आता तोपर्यंत हे आता साईडला ठेवून देऊयात. आता कढईवर मध्ये तेल टाकायचं, तर दोन चमचे एवढं मी तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये जिरे टाकायचे. अर्ध्या चमचा जिरे टाकून ते छान फुलल्यानंतर दोन तमालपत्र टाकलेले आहेत.
आणि आता यामध्ये दोन मीडियम साईजचे मोठे कांदे होते, थोडेसे जास्तही लहान नव्हते किंवा मोठे मीडियम साईजचे ते कट करून घेतलेले आहेत. तर कांद्याचा वापर पण थोडासा इथे जास्तच करायचा, कारण आपण इतर कोणतं दुसरं वाटण यामध्ये टाकत नाही, फक्त कांदा टोमॅटोच्या ग्रेव्हीमध्येच हे बनवत असल्यामुळे. आणि आता भाजीसाठीचं जे सगळं मीठ आहे ते मी यामध्येच टाकलेलं आहे, कारण घरगुती काळं तिखट असतं त्यामध्ये पण मीठ आहे आणि सोयाबीनलासुद्धा आपण मॅरिनेट करताना मीठ लावलेलं होतं, त्यामुळे थोडंसं आता अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे. आता नंतर भाजीमध्ये मीठ टाकायची गरज नाही. आता छान कांदा लालसर परतून घ्यायचा आहे. थोडासा कांदा परतल्यानंतर जे बटाटे आपण कट करून ठेवलेले होते ते पण मी लगेचच यामध्ये टाकले, कारण कांद्याबरोबर ते सुद्धा तेलामध्ये छान फ्राय होतात आणि त्यामुळे बटाट्याला सुद्धा छान चव येते, त्यामुळं कांद्याबरोबरच हे बटाटे परतून घ्यायचे आहेत. तर बघा कांदा बऱ्यापैकी गोल्डन कलरवरती आपल्याला छान सोनेरी रंगावरती असा भाजून घ्यायचा आहे. तर कांदा पण आपला मस्त असा परतून झालेला आहे आणि त्याचबरोबर आपले बटाटेसुद्धा तेलामध्ये छान फ्राय कांद्याबरोबर झालेले आहेत. तर आता आपण जे टोमॅटोचं वाटण टाकणार होतो ते टाकण्या अगोदर मी इथं आपलं घरचा काळा मसाला असतो किंवा काळं साठवणीतलं तिखट असतं ते एक चमचा आणि थोडीशी हळद अगोदर टाकलेली आहे. यामुळे काय होतं की भाजीला कलर छान म्हणजे जी तर्री किंवा कट येते ते कमी तेलामध्ये सुद्धा छान येते आणि याचा कलर छान राहतो अगोदर टाकल्यामुळे. आणि नंतर जे आपण अद्रक, टोमॅटो आणि लसूणची पेस्ट होती ते टाकून घ्यायची. आणि अगोदर तिखट टाकल्यामुळे बघा याला कलर छान आलेला आहे आणि हा कलर शेवटपर्यंत असाच राहण्यासाठी काय करायचं की जे कोणते तुम्ही आता मसाले यामध्ये टाकणार असतात ते मात्र अगोदर टाकून घ्यायचे आणि आता याला छान परतून घ्यायचं. आता हे टोमॅटो कच्चा आहे आणि लसूण अद्रक हे सगळं याचा कच्चापणा व्यवस्थित घालवायचा आहे. तर हा मसाला पूर्ण व्यवस्थित आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. आता मसाला परतत असताना अजिबात गडबड करायची गरज नाही. आपण काय करतो, मसाला जर व्यवस्थित नाही परतला गेला तर मग भाजीला आपल्या तरी किंवा जशी पाहिजे तशी टेस्टसुद्धा येत नाही. त्यामुळे कोणतीही ग्रेव्हीवाली भाजी करत असताना मसाले व्यवस्थित परतले जावे याची काळजी घेतली की भाजी छानच होते. तर आता याला तेल सुटेपर्यंत झाकून पाच मिनिट अजून चांगलं मी परतून घेतलेलं आहे. म्हणजे पाच ते सात मिनिट व्यवस्थित असं हे टोमॅटोची पेस्ट टाकल्यानंतर हा जो आपला मसाला आहे तो परतून घेतल्यानंतर बघा छान याला तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये तुम्ही इतर बाकीचे मसाले टाकू शकता, तुम्हाला जे कोणते टाकायचे असतील तर. पण आता मी फक्त एवढंच मसाले यामध्ये घरचं काळं तिखटच टाकलेलं आहे. आणि आता हे जे आपण मॅरिनेट करण्यासाठी सोयाबीन ठेवलेलं होतं ते असंच टाकून द्यायचं आणि याला सुरुवातीला मिक्स न करता असंच वाफेवरती एक वाफ काढून घ्यायची. आणि बघा छान आता यामध्ये हा मसालासुद्धा एकसारखा असा आता हे मिक्स करून घ्यायचं. आता लगेचच पाणी टाकायची गडबड करायची नाही, कारण काय होतं की हे जे सोयाबीन आहेत हे सुद्धा ह्या मसाल्यामध्ये व्यवस्थित भाजले गेले, फ्राय झाले तर त्याला त्याचीसुद्धा चव आणखीनच वाढते. त्यामुळे व्यवस्थित असं हे सोयाबीन यामध्ये असं ते जो आपण मसाला तेला म्हणजे ग्रेव्ही बनवलेली आहे त्यामध्ये एक पाच ते दहा मिनिट याला असंच झाकण ठेवून अलटून पालटून म्हणजे परतून घ्यायचं. आणि नंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीर मी टाकलेली आहे. आणि आता तुम्हाला यामध्ये आपण दही यूज केलेला आहे त्यामुळे थोडीशी अगदी अगदी किंचित भर एवढी साखर टाकायची, म्हणजे दह्याचा आंबटपणा तुम्हाला जाणवणार नाही. आणि अजून एक वाफ मी काढून घेतलेली आहे. तर आपलं बघा सोयाबीन अगदी पूर्ण परत ह्या मसाल्याला तेल सुटेपर्यंत मी परतून घेतलेलं आहे. तर ही ग्रे तुम्हाला जर यामध्ये पाणी टाकायचं नसेल तर अशीसुद्धा ही सुकी भाजी छान लागते, तुम्ही पोळीसोबत भातासोबत खाऊ शकता. पण ग्रेव्ही करायची असेल तर मग आता आपण जे सोयाबीन ज्या बाउलमध्ये मॅरिनेट करण्यासाठी ठेवलेलं होतं त्यामध्येच थोडंसं पाणी टाकून यामध्ये टाकलेलं आहे. आणि अजून थोडंसं जे कोणतं पाणी टाकता ते थोडंसं गरम केलेलं टाका, म्हणजे भाजीला तरी किंवा जो कट आहे तो छान येतो. आणि दुसरा वरचा मसाला म्हटलं तर मी किचन किंग मसाला फक्त एक चमचा यामध्ये टाकलेला आहे. तर कोणती पण ग्रेव्हीवाली भाजी करत असाल तर त्यामध्ये किचन किंग मसाला टाकल्यामुळे छान चव येते. आणि वरून आता दही टाकलेलं आहे त्यामुळे ते बॅलन्स करण्यासाठी थोडीशी दुधावरची साई घेतलेली चमच्यावरती अशी थोडीशी मॅश करून यामध्ये टाकून घेतलेली आहे. आणि असं पण दही नसेल तरी पण कोणती पण अशी ग्रेव्हीवाली भाजीमध्ये तुम्ही घरच्या दुधावरची एक चमच्यात साई टाकली तरीसुद्धा चव छान होते. आणि बटर टाकायचं आहे चमच्याभर, बटर नसेल तर तूपसुद्धा तुम्ही चमच्याभर यामध्ये वरून टाकू शकता. बघा छान असं आता हे पण बटर पण यामध्ये मेल्ट झालेलं आहे. आता अर्ध झाकण ठेवून थोडा वेळ शिजू दिलं, आपण पाणी टाकलेलं होतं त्यामुळे. आणि आता यामध्ये बटाटा पण आपण कांद्याबरोबर टाकलेला होता त्यामुळे बऱ्यापैकी तो सुद्धा शिजलेला आहे. आता आपली ही छान सोयाबीन तर ऑलरेडी आपण ते पाण्यामध्ये बॉईल करून घेतलेले होते, तर छान अशी ही आता ग्रेव्हीवाली आपली भाजी तयार झालेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहत आहात हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. कसुरी मेथी असेल तर ती टाका, नसेल तर मी आता थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे वरून. तर मस्त अशी ही सोयाबीनची भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही ही भाजी भातासोबत, चपातीसोबत किंवा तुम्हाला रोटीसोबत कशासोबत खायची आहे ती खाऊ शकता, छान होते. एकदा नक्की या पद्धतीने ट्राय करून बघा, नंतर तुम्ही याच पद्धतीने ही भाजी बनवचाल अशी मला गॅरंटी आहे. तर खूप छान अशी चवीला सुद्धा ही भाजी झालेली होती. आता तुम्हाला हे फक्त व्हिडिओमध्ये दाखवता येतं, चव दाखवता येत नाही, पण खरंच खूप छान भाजी झालेली होती. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.